सध्या थायरॉईडचे प्रमाण प्रचंड वाढत चाललेले आहे. तर थायरॉईडची कोणती प्रमुख कारणे आहेत आणि लक्षणे कोणती आहेत हे आपण जाणून घेणार आहोत या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये. हॅलो फ्रेंड्स, मी आहे Sonal Dandekar, medical yoga instructor. Yogsparsh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत थायरॉईडची कारणे कोणती आहेत, त्याची लक्षणे कोणती आहेत. पहिल्यांदा चालू करूयात कारणे. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आयोडीनची कमतरता. आयोडीनची कमतरता जर तुमच्या शरीरामध्ये झाली तर थायरॉइड हा उद्भवतो. दुसरी गोष्ट म्हणजे प्रचंड प्रमाणात घेतला जाणारा स्ट्रेस आणि त्या स्ट्रेसवरती आपण काहीच काम करत नाही, म्हणजे मेडिटेशन करत नाही, सेल्फ टॉक करत नाही किंवा कोणत्याच गोष्टीचं सिरियसनेस न घेता तो स्ट्रेस असाच वाढत जातो आणि त्याचा रूपांतर आहे किंवा त्याचा इफेक्ट म्हणून आपण थायरॉइड आपल्याला उद्भवतो. तिसरं कारण आहे म्हणजे स्त्रियांमध्ये प्रचंड प्रमाणात थायरॉइडचे प्रमाण दिसतं, कारण की हार्मोनल बॅलन्स हे बिघडले असतात, हार्मोनल इम्बॅलन्स झालेले असतात, त्यामुळे थायरॉइड हा उद्भवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आत्ताच्या काळामध्ये बदललेली लाईफस्टाईल, म्हणजे झोपेचं प्रमाण कमी झाले, बाहेरचं खाणं जास्त झालेलं आहे किंवा आपल्याला प्रॉपर प्रमाणामध्ये रेस्ट भेटत नाही, त्यामुळे देखील हा थायरॉइड हा उद्भवतो. तर ही होती प्रमुख कारणे आहेत थायरॉइडची. आता आपण बघून घेणार आहोत लक्षणे. थायरॉइड म्हणजे काय? आपल्या घशामध्ये ग्रंथी असते, त्याच्यामधून T3 आणि T4 हे हार्मोन्स आहे सिक्रेट होत असतात. ज्यावेळी T3 आणि T3 ह्या हार्मोन्सचं प्रमाण कमी असतं तर त्याला हायपोथायरॉइड आपल्याला उद्भवतो. T3 आणि T4चं प्रमाण जास्त झालं तर तो हायपरथायरॉइड हा उद्भवतो आपल्याला. ह्या दोन्ही हार्मोनच्या इम्बॅलन्समुळे आपलं मेटाबॉलिझम बिघडतं. मेटाबॉलिझम म्हणजे चयन पचन, जे आपण खातो ते आपल्या शरीराला व्यवस्थित प्रमाणे लागत नाही किंवा जे खातो आपण त्याचं एनर्जीमध्ये रूपांतर न होता त्याचं फॅटमध्ये रूपांतर होतं. आता बघत आहोत मेनली आपली लक्षणे कोणती आहेत. ज्यावेळी आपण जेवतो आणि ते आपल्या शरीराला काहीच लागत नाही किंवा एनर्जी नाही भेटत आहे, त्याचं फॅटमध्ये रूपांतर होऊन ते वजन अतिशय वाढलं जातं. दुसरं कारण तसंच आहे वजन कमी होणे, अगदी झटक्यामध्ये आपलं वजन कमी होऊन जातं. दुसरं कारण त्याच्यानंतरचं आहे केस प्रचंड प्रमाणात गळतात. तुम्ही कितीही उपाय केले बाहेरचे तरी देखील तुमचे केस गळत असतील तर तुम्ही थायरॉइडची टेस्ट करायला हवी. नखं पातळ असणे हे तिसरं कारण आहे. चौथं कारण आहे पिरियड्स इरेग्युलर होणं, म्हणजे 4-4 महिने 3-3 महिने पिरियड्स आलेले नाहीत किंवा पिरियड्स आले तरी प्रचंड प्रमाणात त्रास होतो, तर ह्यावेळी तुम्ही डॉक्टरला दाखवणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आवाजामध्ये चेंज होणं हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. अगदी तुमचा आवाज आहे सडनली चेंज होतो आणि लक्षात येतं की बाबा आता आपल्याला आवाजामध्ये थोडासा तरी बदल झालेला आहे आणि आपल्याला थायरॉइडची टेस्ट करायला हवी. तर ही होती प्रामुख्याने लक्षणे. किंवा ह्याच्यामध्ये देखील सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपली इम्युनिटी सिस्टीम आहे कमी होत जाते, रोगप्रतिकारशक्ती कमी होत जाते, आपण सतत आजारी पडतो, वीकनेस जाणवतो, आपल्याला फ्रेश वाटत नाही. जर ही लक्षणं तुमच्यात दिसत असतील तर तुम्ही थायरॉइड किंवा थायरॉइडने ग्रासलेले आहात किंवा तुम्ही थायरॉइड टेस्ट करायला हवी. तुम्ही प्रॉपर डॉक्टरकडे जाऊन थायरॉइड टेस्ट करून घ्या जर ही तुमच्याकडे लक्षण दिसत असतील तर. तर हा होता आपला व्हिडिओ जो आहे. आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की थायरॉइडची लक्षणे कोणती आहेत आणि कारणे कोणती आहेत. हा जर तुमच्या फ्रेंडना शेअर करू शकता तुम्ही. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा तुम्ही. असेच चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी Yogsparsh या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you everyone हा व्हिडिओ बघितल्यासाठी.